नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला अनमोल विचारांचा खजिना दिलेला आहे आणि याच खजिन्यातले काही अनमोल विचार आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गौतम Buddha यांनी आपल्याला प्रवचनांमध्ये आयुष्य सुखी आणि यशस्वी बनवण्याचे विविध सूत्र सांगितलेले आहेत. या सूत्रांचा जीवनात अवलंब केल्यास आपण विविध अडचणींपासून दूर राहू शकतो. तर जाणून घेऊया बुद्धांचे 9 अनमोल विचार. पहिलं, संशयी स्वभाव अत्यंत घातक राहतो. हा स्वभाव दोन चांगले मित्र, प्रेमी आणि कोणत्याही नात्याला नष्ट करतो. यापासून दूर राहावे. अज्ञानी व्यक्ती एखाद्या बैलाप्रमाणे असतो. तो ज्ञानाने नाही तर आकाराने वाढतो. क्रोध पाळणे हे गरम कोळसा इतरांच्या अंगावर फेकण्यासाठी हातात धरल्याप्रमाणे आहे. यामुळे आपला हातही भाजतो. चौथं, या संसारात आनंद आणि दुःख स्थायी असू शकत नाही. तुम्ही अंधारात असाल तर तुम्हाला प्रकाशाचा शोध घेणे आवश्यक आहे. पाचवं, निघून गेलेल्या काळात ज्ञान केंद्रित करू नका. भविष्यासाठी स्वप्न पाहू नये तर बुद्धीचा वापर वर्तमानात केंद्रित करावा. सहावं, तुम्ही तुमच्या क्रोधासाठी दंडित होत नाही तर तुम्ही तुमच्या क्रोधामुळेच दंडित होता. सातवं, प्रत्येक व्यक्ती आपले आरोग्य आणि आजारांचा लेखक आहे. यामुळे आहार आणि दिनचर्या याकडे विशेष लक्ष द्यावे. 8, ज्याप्रमाणे मोठे वादळही मजबूत दगडाला हलवू शकते.